सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये जे काही सहा जुलैचे दोन जी आर आलेले होते, त्याच्यामध्ये पहिला जी आर मुलांचा एकंदरीत साठ हजार मुलांचं जे काही ग्राउंड आहे ते सात दिवसामध्ये पूर्ण होणार आहे कॉन्स्टेबलचं. त्याचं पूर्ण जी आर विश्लेषण दिलेलं आहे. डे बाय डे किती मुलं होणार आहेत ह्याचे विश्लेषण पूर्ण केलेलं आहे. पहिल्या दिवशी सात हजार मुलं, दुसऱ्या दिवशी आठ हजार मुलं, तिसऱ्या दिवशी नऊ हजार पाचशे, अशा पद्धतीनं शेवटच्या तारखेपर्यंत नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे आणि एकंदरीत सात दिवसामध्ये बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण करणार आहेत. ओके, ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मुलींचं मुलींचं कारागृहाचं ग्राउंड अकरा तारखेला सुरू होणार आहे आणि चौदा तारखेला हे पूर्ण होणार आहे कारागृहाचं. एकंदरीत जवळपास बत्तीस हजार मुलींचं कारागृहाचं फिजिकल पूर्ण होणार आहे. याचं पूर्ण दोन्हीचं जी आरचं पूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओच्या सकाळच्या माध्यमातून मी तुम्हाला पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर बघितलं नसाल तर एक विनंती करतोय की या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि पूर्ण दोन्ही जी आरचे विश्लेषण पाहून घ्यायचं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे कालच तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगणार होतो वेळेअभावी त्या राहिलेल्या होत्या, त्या मी आज कव्हर करणार आहे की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीसचं ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे. सर, मुंबई पोलीसचं ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे याचं विश्लेषण करा किंवा मुलांचं कसं मुलींचं कसं सुरू आहे हे पण सांगा. तर त्याच्यावरती आज आपला व्हिडिओ असणार, लक्षात ठेवायचं. काही अकॅडमीवाले असतील, काही युट्यूबर असतील, खूप भीती घालतात मुलांमध्ये, परिस्थिती वेगळीच आहे, सांगतात दुसरंच आहे, कट ऑफ पंचेचाळीस जाणार, कट ऑफ शेहेचाळीस जाणार, कोण म्हणेल कट ऑफ पन्नास जाईल. ठीक आहे, ते त्यांच्या लेवलनं त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत त्यांचा अनुभव वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत. पण एक विषय आहे, तुम्ही मुलांना गायडन्स करत असताना भीती घालू नका, सपोर्ट करा, आत्मविश्वास द्या, त्यांच्या पाठीशी उभा राहा. या गोष्टी मात्र नक्की करता येतील का बघा, कारण की तिथली वस्तुस्थिती वेगळी आहे. काल मी एक रात्री लेट व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल की वेगळी वस्तुस्थिती आहे, पूर्णपणे वेगळी वस्तुस्थिती आहे. त्याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये मी आता करणार आहे. सुरुवात करूया चौदा तारखेच्या जे काही परिपत्रक आलेलं होतं एक, त्याच्यामध्ये संदेशवहन संचाचं होतं ते चौदा तारखेचं. त्यानंतर पंधरा जुलै, सतरा जुलै, तेवीस जुलै, पंचवीस जुलै, सत्तावीस जुलै, तीस जुलै, नंतर एक ऑगस्ट आणि सहा ऑगस्ट अशा पद्धतीने सगळे जी आर आलेले आहेत. सगळे जी आर तोंडपाठ आहेत, कधी पण एनी टाइम विचारावं मुंबईच्या पोलीस भरतीबद्दल तर झोपत सुद्धा सांगेन मी की कशा पद्धतीने मुलं वाढलेले होते, किती मुलांचं फिजिकल झालं, हे सगळं मी सांगू शकतोय. तर मग मुलांना गायडन्स करत असताना आपण चार पावलं पुढं पाहिजे, हा आपला अजेंडा पहिल्यापासूनच आहे, तुम्ही बघितलेलाच आहात. तर विषय कशा पद्धतीने आहे तुम्हाला सांगतो. जर तुम्ही बघायला गेलं तर पंधरा जुलैच्या जी आरमध्ये पाचशे मुलं आणि पाचशे मुलं अशा पद्धतीने दोन शिफ्ट होत्या पर डे. सकाळी पाच पाच वाजता एक शिफ्ट होती, दुपारी बारा वाजता एक शिफ्ट होती, बरोबर. त्याच पद्धतीने मुलींचं पण सेम त्याच पद्धतीने होतं की सकाळी पाच वाजता पाचशे मुली, दुपारी बारा वाजता पाचशे मुली, अशा पद्धतीने पर डे हजार मुलं घेण्याचा प्रयत्न त्यांचा होता. म्हणजे दोन्हीकडे हजार, इकडे हजार, तिकडे हजार, दोन हजार मुलं यांना सुरुवातीला जमले नव्हते, लक्षात ठेवायचं. त्यातलं दुपारचे शेड्यूल जे आहेत पाचशे मुलं ती कॅन्सल केली होती, पाचशे मुली कॅन्सल केल्या, पाचशे मुलं सुद्धा कॅन्सल केलेली होती. ती मुलं डायरेक्टली टाकली एकवीस बावीस तारखेला.
ठीक आहे. मग सुरुवातीला पाचशे मुलं आणि पाचशे मुली म्हणजे हजार मुलं घेताना दमछाक होत होती आणि आताच्या घडीला सहा सात तारीख आहे तर नऊ हजार पाचशे मुलं एका ठिकाणी, आठ हजार पाचशे मुली एका ठिकाणी, जवळजवळ पर डे सतरा अठरा हजार मुलांचं फिजिकल हे पूर्ण पाडाले. सतरा ते अठरा हजार मुलांचं फिजिकल पाडायला आलेत. विषय अशा पद्धतीने झालेला आहे की सुरुवातीला जी मुलं मुलं होती त्यांना स्पेस भेटत होता, थोडासा वेळ भेटत होता, स्ट्रेंथ कमी होती, स्ट्रेंथ कमी होती, त्यामुळे त्या मुलांना मुलींना जास्त वेळ मिळाला, तिथल्या मुलांना चांगले मार्क पडत आहेत. आणि आताच्या घडीला काय झाले की नऊ हजार पाचशे मुलं at a time per day संपवायची म्हटल्यानंतर शंभर सोडतात, दोनशे सोडतात आणि एकमेकाच्या पायात पाय अडकणार. कोणाला वेळ नाही भेटला, कोण म्हणते पडलंय सर, मला काय पळताच आलं नाही, शंभर मीटरला पण माझी अवस्था बेकार झाली, पाय स्लिप झाले, पडले मी, नंतर माझं वीस सेकंद टाइम नोंदवला गेला, नंतर मला तिथं झिरो मार्क भेटले आणि गोव्याला मला चौदा मार्क पडले, तेवढेच चौदा मार्क मला मिळाले नसेल तर मला काहीही जमलं नाहीये. ही ग्राउंडची वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगालोय. दुसरी गोष्ट, काल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही नेते असतील त्यांनी तिथं जाऊन काही अधिकाऱ्यांना जाब विचारलेले होते. चांगली गोष्ट आहे बाबा, शेवटी शेवटी का होईना मीडियावाल्यांना थोडी तरी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी सरळ सरळ सांगितले या दोन दिवसामध्ये या मुलांची काही सोय नाही झाली, वॉशरूमची असेल, टॉयलेटची असेल, राहण्याची असेल, कमीत कमी बाहेरनं तरी विकत काहीतरी चांगला नाश्ता भेटेल अशी काहीतरी तिथं सोय करावी अशी विनंती सुद्धा केलेली आहे. आणि जर ती जर मान्य नाही झाली तर येत्या येणाऱ्या दोन दिवसांमध्ये एक मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण सुरू करणार म्हणून सांगितलेलं आहे. हा विषय त्यांचा त्यांच्या राजकारणी लेवलला. पण गेले एकोणीस जुलैपासून सात तारखेपर्यंत एक सुद्धा कुठलाही विरोधी पक्ष नेता आलेला नाहीये, कुणीही आलेलं नाहीये. याचं कारण काय, तुम्ही एकमेकाला एकतर सामील असणार आहे. आमच्या मुलांचा हाल सगळ्या मुंबईला दिसतात, सगळ्या मुंबईला फुटपाथवर पोरं झोपलेले दिसतात. तुम्ही जर बघितलं तर काल रेल्वे स्टेशनवर सुद्धा मुलं झोपलेली आहेत. काही आरपीएफ वाले असतील, काही रेल्वेचे प्रबंधक असतील, त्यांनी सुद्धा त्या मुलांना तिथून हटवून घालवले. म्हणजे विचार करा, या पावसाळ्यात सुद्धा मुलांची अवस्था काय आहे. तुम्हाला जर त्यांची सोय करता येत नसेल तर तुम्ही आकडे कमी करा. तुम्ही नऊ हजार पाचशे कशाला घेतलाय, सगळ्यांना माहित आहेत, पोरं दूध खुळी नाहीत. जे काय विधानसभेचं जे काय लागलंय डोहाळं त्याचंच एक उदाहरण आहे, दुसरं काही विषयच नाहीये. सो त्यांच्या जे डोक्यात विषय आहेत ते करणारच आहेत ते. पण आता विषय अशा पद्धतीने आहे की मुलांना मार्क कसे पडत आहेत, तर मुलांना मार्क हे मॉडरेट लेवलचे पडत आहेत. जी मुलं दोन वर्ष एक वर्षाला प्रॅक्टिसमध्ये सतत, त्या मुलांना मात्र बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस मार्क पडत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. पाच टक्के पोरांना सांगतोय मी. उर्वरित पन्नास साठ टक्के पोरांना जवळजवळ छत्तीस अडतीस चाळीस आणि उर्वरित तीस टक्के मुलांना तीस बत्तीस चौतीस आणि जे काही पाच सात टक्के आहेत त्यांना सव्वीस ते अठ्ठावीस सव्वीस ते तीस अशा पद्धतीने मार्क पडत आहेत. त्यामुळे काही युट्यूबवाले असतील, काही चॅनलवाले असतील, काही अकॅडमीवाले असतील, एवढं सांगायला अशा पद्धतीने की मुलं आत्ताच घाबरायला पाहिजेत. जे अपोनंट आहेत ते आत्ताच घाबरले तर उद्या त्यांना तिथे गेल्यानंतर घाबरणार की बाबा ते आठवणार की या माणसानं असं चुकीचं सांगितलं होतं किंवा ह्या माणसानं असं सांगितलं होतं की मार्क लय लय पडलेत मुलांना, यावेळी मेरिट हाय लागणार, म्हणजे तुम्ही डिमोटिवेट होणार. तेवढ्या पिरियडमध्ये तुम्ही डिमोटिवेट झाला की तुमचे दोन चार मार्क कमी झाले.
होमग्राऊंडला होमग्राऊंडला तुम्हाला चव्वेचाळीस मार्क असतील तर तुम्ही डिमोटिवेट झाल्यानंतर तुम्हाला चाळीसच मार्क पडणार. तुम्हाला चाळीस मार्क असतील तर तुम्हाला बत्तीस, चौतीस, छत्तीसच पडणार. संपलं. म्हणजे त्यांना जे साध्य करायचं होतं की आपली पोरं फक्त शीट बसायला पाहिजे आणि समाजामध्ये आपण अशा पद्धतीने पुढ्या सोडायच्या की त्याची भीती मुलांना बसायला पाहिजे. ही वस्तुस्थिती आत्ताची. मी बघितलेत दोन तीन मी व्हिडिओ सुद्धा बघितले काही लोकांचे, काही मुलांनी मला शेअर पण केले, सर बघा हे अशा पद्धतीने सांगालेत की मुंबईचा कट ऑफ पंचेचाळीस लागणार, कसं पॉसिबल आहे? यांना काय माहीत नसतं. कट ऑफ लावताना काही गोष्टी बघायच्या असतात प्रामुख्याने, याच्यामध्ये जिल्ह्याच्या त्या कास्टच्या असणाऱ्या एकंदरीत जागा किती आहेत त्याच्यावर त्याच्यावर आलेले ॲप्लिकेशन असेल, त्याची क्लायमेटची कंडिशन असेल आणि मुलांचं डबल अर्जामुळं काय झालं, विभागली गेलीत मुलं, की जे टॉपर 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 असतील त्यातली दहा टक्के मुलं इकडे गेले असतील, वीस टक्के मुलं तिकडे गेले असतील, चाळीस टक्के मुलं इकडे आले असतील, तर हा कट ऑफ आहे तो कमी जास्त लागणार आहे, कमी जास्त लागणार आहे. असा नाही लागू शकत की पंचेचाळीस आणि शेहेचाळीस कट ऑफ, असा विषय नाही, एकदम चुकीचा आहे. हा कट ऑफ लावणं एवढं सोपं नाही. मी आधी पहिला पण सांगतोय, ज्यावेळी मी मुंबई सोडून अदर जिल्ह्याचा कट ऑफ लावलेला होता ग्राउंडचा, त्याच्यामध्ये फक्त एक ते दोन मार्काचा तफावत जाणवले, फक्त एक ते दोन मार्कांचा, आणि काही पन्नास टक्के कास्टचा आहे ना तो त्याच पद्धतीने लागलेला, लक्षात ठेवा. त्यामुळे तो विचारपूर्वक कट ऑफ बनवला होता. सर्व जिल्ह्यांचा एक टेंटेटिव्ह मी कट ऑफ बनवलेला होता, तो त्याच पद्धतीने लागलेला होता, बरोबर आहे. आता मुंबईचा पण कट ऑफ मी अगोदर बनवलेला होता, तरी सुद्धा विद्यार्थी काही नवीन जुडले गेले. त्यावेळी सोळा सतरा हजार सबस्क्रायबर होते, आता तेवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत. त्यामुळे जवळजवळ आठ नऊ हजार मुलं वाढलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या मुलांचं परत एकदा विनंती होती की सर कट ऑफवरती व्हिडिओ बनवा, तर शंभर टक्के आज दुपारपर्यंत कट ऑफवरती व्हिडिओ येणार, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनेच कट ऑफ असणार आहे. एक ते दोन मार्क फक्त कमी पुढे होऊ शकतो, नाहीतर त्याच पद्धतीनं आपलं कट ऑफ लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय, जेवढी काय बघताय तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय की कुणीही घाबरून जाऊ नका. सोशल मीडियापासून लांब राहा म्हणून मी आधी आधीपासून सांगितलं होतं की सोशल मीडियापासून लांब राहा, तिथं वेगवेगळ्या अफवा सोडल्या जातात. काही लोकांचं असं वाटतं की आपलीच मुलं फक्त बसावीत, आपला हेतू तसा काय नाही आहे. माझी सुद्धा बॅच आहेत, ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहेत, पण मी असा कधी विचार करत नाही, लक्षात ठेवायचं, असा कधी विचार करत नाही. तुम्हाला माहीत असेल की छोट्या छोट्या गोष्टी सांगायला लागलोय कधी बसणं, गेले दोन महिने झाले छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय प्रामाणिकपणे. सिंथेटिक सिंथेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं, जवळजवळ वीस हजार मुलांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. त्यानंतर ग्राउंड मारत असताना शंभर मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल, कसं टेक्निकली मारायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं. असं कोण सांगू शकेल का? असं व्हिडिओ कुणीही बघायला नाही. त्या पद्धतीनं डाएट असेल, त्या पद्धतीनं ग्राउंडच्या अगोदर दहा दिवसाचं शेड्यूल असेल, वर्कआउट शेड्यूल, मॉर्निंगचं इव्हिनिंगचं फ्रीमध्ये दिलेलं होतं. वीस हजार सबस्क्रायबर झाले त्यावेळी. कुणी शेड्यूल असं देणार लक्षात ठेवायचं महाराष्ट्रामध्ये. आपण ते शेड्यूल दिलेलं होतं, त्या पद्धतीनं जवळजवळ दीडशे मुलांचा मेसेज आले, सर मला बेचाळीस पडले, सर मला चव्वेचाळीस पडले, सर मला चाळीस पडले, त्या ट्रिकने तर त्या मुलांना फायदा झालेला आहे. तर अशा पद्धतीनं कोणत्या पद्धतीनं मनामध्ये स्वार्थ न बाळगता जेवढे काही युट्यूबचे विद्यार्थी असेल ते सुद्धा मी माझेच मानतोय आणि जे ऑनलाईन ऑफलाईनचे आहेत ते सुद्धा माझेच आहेत. त्यामुळं असा कुठलाही स्वार्थ न बाळगता तुम्हाला मी शंभर टक्के देण्याचं काम करतोय. पण ज्यांना काही एक्सपिरियन्स नाही आहे, काय नाही, कधी ग्राउंडवर जाऊन माहीत नाही, कट ऑफचा काही हिस्ट्री माहीत नाही, कट ऑफ कसा बनतोय ते सुद्धा माहीत नाही, तर त्याच्यावरती ते कट ऑफ बनवून मुलांमध्ये भीती घालतायत सध्या.
की चव्वेचाळीस स्टॉपर येणार आहे किंवा अठ्ठेचाळीसचा कट ऑफ लागणार आहे, असं काय नसतं कधी, लक्षात ठेवा. त्यामुळे पुढचा व्हिडिओ हा कट ऑफवरतीच असणार आहे, प्रत्येक मुद्दा त्यांनी बघून घ्यायचा आहे. पण एकंदरीत मुंबईची जर अवस्था बघितली तर मुलांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रास व्हायला लागलाय. कारण पहिल्या दिवशी पाचशे मुलं आणि त्यानंतर नऊ हजार पाचशे मुलं बोलावायला लागलेत. म्हणजे पर शंभर सोळाशे मीटरला वगैरे शंभर दीडशे दोनशे मुलं सोडले ॲट अ टाइम. सकाळी पाचला बोलवलं तर त्यांना दुपारी दोन वाजता ग्राउंड व्हायला लागले, दुपार दोन वाल्यांना बोलवलं तर संध्याकाळी नऊ नऊला ग्राउंड झालेले आहेत. मग अशा पद्धतीनं काही मुलं चक्कर येऊन सुद्धा पडलेले आहेत, काही मुलांना मार्क कमी पडलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे ग्राउंडची, कोणत्याही पद्धतीनं सोय नाही आहे. एका हॉलमध्ये जर पाचशे मुलं बसत असतील तिथं नऊ हजार पाचशे मुलं कशी मावतील तुम्ही सांगा. मग त्यांची स्वच्छता असेल किंवा मग बाथरूमचं टॉयलेटची सोय असेल, त्यांचं खाणंपिणं असेल, आंघोळ असेल, पाणी असेल चांगलं, कोणतीही सोय नाही आहे. आणि आत जाताना महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काहीही घेऊन जायला देत नाहीत, काहीही घेऊन जायला देत नाहीत, म्हणजे तुमचं मरणच आहे लक्षात ठेवायचं. म्हणजे पोरांचं मरणच यांना बघायचं आहे का, अशा पद्धतीने आहे. हे डिपार्टमेंट आहे ते आदेशाचं पाळणूक करत असतं लक्षात ठेवा. पण जो मोरक्या आहे, जो महत्त्वाचा माणूस आहे तो आहे फडणवीस. त्यांनी हे जे भरती काढले ते ऐन टायमावरती काढलेले आहे. भरती घ्यायला आमचा विरोध कधीच नव्हता. भरती ही फक्त पावसाळ्यानंतर सर्व मुलांना समान न्याय मिळू दे आणि एकाच क्लायमेटमध्ये एकसारखी भरती झाली असती तर ज्याचा स्टॅमिना चांगला, ज्याचा स्टॅमिना एन्ड्युरन्स स्ट्रेंथ चांगले आहे, ज्याचा मध्ये स्किल चांगला आहे ते मुलगा पुढे जा गेलाच असता. पण त्या दिवशी जर त्या मुलग्याचा जर पाऊस असता आणि त्या मुलांना चार मार्क जर कमी पडले तर जर ते कटऑफमधनं बाहेर पडलं तर ते सगळं झिरो असेल केलेलं. आणि ही वस्तुस्थिती झालेली आहे. मुलींचं पण त्याच पद्धतीने आहे. मुलींना प्रायव्हेट प्रॉब्लेम वगैरे असतात लक्षात ठेवा. सगळ्याच गोष्टी मी बोलू शकत नाही आहे, कारण की आम्ही कोचिंग करत असताना आम्हाला मुलींसोबत किंवा ज्या काही लेडीज असतील त्यांच्यासोबत त्यांच्या काही प्रायव्हेट गोष्टी असतात, त्याची इन्फॉर्मेशन असेल, त्याचं कोचिंग असेल, त्याचा कोर्स असेल, ते पूर्ण झालेला आहे. त्यामुळे त्यांना गायडन्स करत असताना महत्त्वाचं म्हणजे काही मुलींना बाहेर जर राहायचं म्हटलं त्या पिरियडमध्ये तर कसं होणार तुम्ही सांगा. त्या मुली त्या त्या लेडीज त्या कशा राहणार त्या साय फुटपाथवरती तुम्ही सांगा. त्याच पद्धतीने त्यांचं खायला काही नाही, टॉयलेट बाथरूमची सोय कशा पद्धतीने नाही आहे. मला एवढे रिझल्ट भेटलेत की ह्या ज्यावेळी ह्यांचे स्ट्रेंथ वाढले, ज्यावेळी या पोलीस भरती करणाऱ्या मुलींची मुलांची स्ट्रेंथ वाढले, त्यावेळीपासून मुली चक्कर येऊन पडत आहेत, त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याचं प्रमाण वाढलेलं आहे लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं काही एकच इव्हेंट मुलींना जात आहेत, दोन इव्हेंट मुलींना जात नसलेला दिसून आलेला आहे. काही मुलींनी, खूप मुलींनी मला मेसेज केले की सर वेगळी अवस्था आहे, आम्ही समजतो तसं तसं नाही आहे, तिथं एकदम वाईट कंडिशन आहे, उभारत तात्काळ ठेवतात. त्यानंतर ग्राउंड हे सुरू झाल्यानंतर जवळजवळ चार तास पाच तासानंतर आमचं ग्राउंड होते. खायला प्यायला कोणतीही गोष्ट नाही आहे, मग आम्ही पळायचं कसं, आम्ही मार्क कसे मिळवायचे सर? मग आपण कोणत्या पद्धतीनं तर लिखित स्वरूपात काय अर्ज करू का? तसं नाही होणार, कारण की त्यांच्याकडं अधिकार आहेत, त्यांच्याकडे राईट्स आहेत, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट हुकुमशाही सगळ्यात महत्त्वाची. एक दोन पोरांना एक दोन कोचने ह्या गोष्टी होणार नाहीत. ज्यावेळी गरज होती त्यावेळी लाखोनं मुलं आली असती तर कोण भरती घेतंय हा विषय झाला असता. वीस तीस चाळीस पन्नास शंभरच्या पुढे आकडा जात नाही म्हणून त्यांना समजून आलं की पोलीस भरती करणाऱ्या मुलांमध्ये युनिटी नाही आहे. ह्याच्या मागं तुम्ही जर तलाठी भरती जर बघितला, एम पी सी बघितला, दहा दहा आणि वीस वीस जागेसाठी दहा दहा लाख मुलं रस्त्यावर येतात.
आणि इथं सतरा साडेसतरा हजार जागा आहेत आणि शंभर पोरं रस्त्यावर येतात. ही आहे वस्तुस्थिती. प्रत्येकाची मेंटॅलिटी इथे वेगळ्या पद्धतीने आहे. मी गेलो नाही तर काय होत नाही अशा पद्धतीने मुलांचा विचार आहे आणि तो विचार इतका नडलाय पोरांना आता की प्रत्येकजण रडत असलेलं दिसून येते, प्रत्येक जण रडत असलेलं दिसून येते की सर काहीतरी करा, सर काहीतरी करा. आता काही होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. पोलीस भरती ही ऐंशी टक्के कव्हर झालेली आहे, वीस टक्केच पोलीस भरती राहिलेली आहे आणि ऑगस्टच्या अगोदर ही पोलीस भरती सगळी पूर्ण होणार आहे. माझा चॅलेंज आहे, ऑगस्टच्या आतमध्ये सगळी पोलीस भरती पूर्ण होऊन जवळजवळ लेखी परीक्षा दहा सप्टेंबरच्या आतमध्ये पूर्ण होईल. लेखी परीक्षा दहा सप्टेंबरच्या आतमध्ये पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काही लोक जी मुलांना फसवत आहेत किंवा काही लोक मुलांना जी घाबरवत आहेत त्या मुलांसाठी सूचना देतोय, तुम्ही घाबरून जाऊ नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. वेळच्या वेळी मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्हाला फक्त तुम्हीच हरवू शकताय आणि तुम्हाला फक्त तुम्हीच जिंकू शकताय. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. त्यामुळं येणारे दिवस हे वर्दीवर असतील. फक्त एक महिना राहिलाय, मागे पुढे बघू नका. सोशल मीडियाच्या बाबतीत सांगतोय, जे निगेटिव्ह असतील त्यांच्यासोबत राहू नका, जे पॉझिटिव्ह लोक आहेत त्यांच्यासोबत राहा. दोन चार मार्क जास्त पडतील, समजलं? त्यामुळे काही लोक भीती घालत आहेत किंवा लाईक व्ह्यूसाठी काही करत असतील, मी कोणालाही नावं ठेवत नाही, पण जर लाईक व्ह्यू पाहिजे असतील तर प्रामाणिकपणे काम करा, प्रामाणिकपणे काम करा म्हणतोय मी. रात्री दोन दोन पर्यंत नोट्स काढत बसतोय, तुम्हाला उद्या गायडन्स करत असेल तर ठीक आहे. आणि त्याच्या लाईव्ह नोट्स सुद्धा सुद्धा मी तुम्हाला टेलिग्रामवरती मी पाठवलेले आहेत की बाबा कशा पद्धतीने कटऑफ असतो, कशा पद्धतीने तयारी करतोय, आतापर्यंतचे सगळे आकडे कसे झालेत, हे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. ज्या ज्या मुलांनी बघितले त्या त्या मुलांना माहित आहे विषय की कशा पद्धतीने विषय आहे. त्यामुळं मुलांमध्ये जी भीती सोडत आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि येणारे एक महिना राहायला लक्षात ठेवायचं, एक महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जाणार आहेत. फक्त ग्राउंडला जे काही स्ट्रेंथ वाढली त्याचा फटका मुलांना बसत आहे. पहिला पाचशे आणि नंतर नऊ हजार पाचशे अशा पद्धतीनं ज्यावेळी स्ट्रेंथ वाढवली, चार हजार वाढवले, नंतर सहा हजार वाढवले, सहा हजार पाचशे केले, आठ हजार केले, आठ हजार पाचशे केले, नऊ हजार पाचशे केले आणि आता एवढा स्पीड वाढवलेत की येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये सगळे ग्राउंड पूर्ण होऊन जाईल. येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये सगळे ग्राउंड पूर्ण होऊन जाणार आहे असा त्यांचा टास्क आहे, समजलं? त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की ग्राउंडवरती कोणत्याही पद्धतीने भीती निर्माण होईल असं काही वातावरण नाहीये. पण हे जे आकडा वाढवले त्यामुळं स्ट्रेंथ पण वाढवल्यात. सोळाशे मीटरसाठी समजा पहिले दहा सोडत असेल तर आता शंभर दीडशे मोरं सोडायला लागलेत. अशा पद्धतीनं सगळ्या गोंधळ उडून पडलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं जे काही मुलं घाबरत आहेत त्या मुलांसाठी सांगतोय, अजिबात घाबरून जाऊ नका. तुम्हाला इतर मुलांसारखं सुद्धा मॉडरेट मार्क पडायला पाहिजेत आणि जर तुमच्याकडे आत्मविश्वास जबरदस्त असेल तर अजून सुद्धा दोन चार मार्क जास्त पडतील, अजून सुद्धा दोन चार मार्क जास्त पडणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. फक्त अवस्था बेकार आहे, ही वस्तुस्थिती आहे. मुलांना राहायला खायला प्यायला कोणतीही गोष्ट नाहीये, ही वस्तुस्थिती तिथली मी सांगतोय. कारण की ग्राउंड झाल्यानंतर मुलं मुली रडत रडत मेसेज करतात, पण करतात कारण त्यांना वाटतंय बाबा आमचं कोणतरी आहे, आम्हाला आधार देणारं कोणतरी आहे, त्याच्याकडे आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आपलं काय ग्राउंड परत होणार नाहीये, पण हे जे ग्राउंड चुकीच्या पद्धतीने चाललंय ह्याला काहीतरी आळा बसायला पाहिजे कायम कायमस्वरूपी. कारण की ही भरती एक वेगळ्या वेगळ्या टप्प्यावरती वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं टर्न घेत असलेलं दिसून येते, टर्न घेत असलेलं दिसून येते. या येणाऱ्या काळामध्ये नऊ हजार पाचशे मुलं तिथे दहा हजार मुलं सुद्धा करणार पर डे एका ग्राउंडवरती.
पर डे एका ग्राउंडवरती. त्यामुळं ग्राउंडचं मुलांचं वर्कआउट किंवा ग्राउंड घ्यायचं जे स्पीड आहे ते वाढलेलं आहे कितीतर पटीनं, कितीतर पटीनं वाढलेलं लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या गोष्टी चुकत आहेत सरकारच्या, ह्या निषेध असतीलच ह्या गोष्टीचा. काल सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर पूर्णपणे वाईट अवस्था आहे. जे काही रेल्वेचे जिन्हे आहेत त्या जिन्याखाली कुठं बस कुठं काय कर त्याच्यावर बसलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितला नसाल असाल, I don't know, but वाईट अवस्था आहे. सुद्धा खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही ग्राउंड आहे ते ग्राउंडची वस्तुस्थिती सांगा सर, की फक्त वस्तुस्थिती सांगण्यापेक्षा तिथली रियालिटी पण सांगितलेली आहे, कशा पद्धतीने चालू आहे हे पण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगितलेलं आहे. ह्याला आपण काय करू शकत नाही, पण पण जिद्द आणि आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी पकडा. मी सांगितलं त्या पद्धतीने ट्रिक्स वापरा. अगोदर दोन दिवस जाऊन तिथं त्या गेटवर झोपू नका, काय गरज नाहीये. एक दोन तास फक्त अगोदर जरी पोहोचला, एक तास जरी लेट झाला तरी सुद्धा तुम्हाला घेतात, एक तास जरी लेट झाला तरी सुद्धा तुम्हाला घेतात. स्मार्ट पद्धतीने ग्राउंड द्या. अशा पद्धतीनं काय ट्रिक्स आहेत, वे पण आहेत, जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढी उत्तर आहेत लक्षात ठेवायचं, तेवढं सोल्युशन आहेत. पण हे कोणी सांगणार नाही तुम्हाला, कोणी सांगणार नाही. काही मुली घाबरून जाऊन दोन दोन दिवस आधी जाऊन तिथं पडलेत गेटवरती, खायला प्यायला काय नाही, मग चक्कर येणार, मग जाणार आठशे मीटरला, चला पडली चक्कर आली, घेतलं उचलून, नाही घेतलं नाही मी देणार ग्राउंड. आठशेला झिरो पडले, गोव्याला चौदा पडले, शंभर मीटर दहा पडले, चोवीस झाले, डिस्क्वालिफाय, डिस्क्वालिफाय, संपलं. मग यासाठीच होतं का विषय सगळा? इतकं मागं मी दोन महिने झाला ओरडून सांगतोय की अशा पद्धतीने ग्राउंड सुरू असताना सुद्धा काय टेक्निक वापरायचे आहे, कारण की आम्ही आर्मीला, सेंट्रल डिफेन्सला आम्ही कोचिंग करतोय, आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे अग्निवीर असेल किंवा ह्याच्या अगोदर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आर्मी भरती चालू व्हायच्या अगोदरची जी प्रोसेस आहे, मी माझ्या पोरांना माझ्या कारमधून घेऊन जायचो, त्याच्यामध्ये त्यांना डांबून ठेवायचं, खायला प्यायला सगळं द्यायचं, ग्राउंडच्या आधी एक तास फक्त बाहेर काढणार आणि नेऊन सोडणार. पोरं साडेचारशे साडेचारशे मध्ये बारा नंबरला, दहा नंबरला, आठ नंबरला येत होते. त्याचं रिझन अशा पद्धतीने आहे की आम्हाला माहित आहे की कशा पद्धतीने ग्राउंड आणि काय टेक्निक वापरायचे. चौदा पंधरा वर्ष झालं काय आम्ही ह्या गोष्टी म्हणजे चुकीच्या गोष्टी करायला नाही आहेत. पंधरा वर्षामध्ये जे पाहिजे तेवढ्या पद्धतीने केलेले आहेत. त्यामुळे ही पोलीस भरती काय आमच्यासाठी लय अवघड नाही आहे, ही पोलीस भरती आमच्यासाठी काय लय अवघड नाही आहे. फक्त जे फॉलो करतात त्यांनी स्ट्रिक्टली आम्हाला फॉलो करावं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये शंभर टक्के तुमच्यावरती वर्दी असणार आहे, शंभर टक्के तुमच्यावरती अंगावरती वर्दी असणार आहे. त्यावेळी आम्हाला मात्र विसरू नका की सर अशा पद्धतीने सिलेक्शन झालेलं आहे, एवढं मात्र सांगायला विसरायचं नाही. सो एकंदरीत वस्तुस्थिती सांगितली, कंडिशन सांगितली, सरकार कशा पद्धतीने करायला लागले, मधल्या पिरियडमध्ये काय अवस्था झाली, स्टार्टिंग कसे होते, जी आर कसे होते, कुठं कुठं किती किती आकडे वाढले, एकंदरीत पोलीस भरती किती पूर्ण झाली, ही सुद्धा वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सो काळजी घ्या, आजारी पडू नका, एक दिवस अगोदर पोहोचा, फक्त दोन चार दिवस अगोदर जाऊ नका. पाहुणे नातलं कोण असेल तिथं जाऊन राहायचं आहे आणि लवकरात लवकर एक तास अगोदर जरी ग्राउंडवर गेला तरी सुद्धा इनफ आहे, चांगले मार्क पडणार, चॅलेंज आहे, चांगले मार्क पडणार आहे. ठीक आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. याच पद्धतीने पुढचा विषय असेल की मुंबई सीपी भरतीबद्दल मुलींचा कट ऑफ, मुलांचा कट ऑफ प्लस समांतर आरक्षणाचे सगळ्या कास्टचे सगळे कट ऑफ.
समांतर आरक्षणाच्या सगळ्या कास्टचे सगळे कट ऑफ तुम्हाला ह्या नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता एक वेळ चेक करा. सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि तिथं पुढं एक आयकॉन येते, त्याच्यावरती टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल की सरांचं काहीतरी महत्त्वपूर्ण मेसेज असेल, सरांचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. समजलं? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करत असतोय. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.